पुण्यातील खराडीसारखा उच्चभ्रू परिसर या ठिकाणी एका फ्लॅटमध्ये रेव्ह पार्टी सुरू असल्याची माहिती पोलिसांना मिळते. पोलीस खबर मिळताच सांगितलेल्या ठिकाणी छापा टाकतात आणि फ्लॅटमध्ये पाच पुरुष, दोन महिला अंमली पदार्थ, दारू आणि हुक्क्यासह सापडतात. रेव्ह पार्टीची तशी पाहिली तर ही काही पहिली घटना नाही, पण प्रकरण तापलं कारण या पाच पुरुषांमध्ये एकनाथ खडसेंचा जावई आणि रोहिणी खडसेंचे पती डॉक्टर प्रांजल खेवलकर असल्याची माहिती समोर येते आणि राजकीय वातावरण चांगलंच तापतं. ज्या खडसेंनी हनी ट्रॅपच्या मुद्द्यावरून रान उठवलं त्यांची लेक म्हणजेच रोहिणी खडसेंनी सुद्धा कवितेच्या माध्यमातून का होईना पण सत्ताधाऱ्यांची लाज काढली. त्याच खडसेंचा जावई रेप पार्टीमध्ये अटक होतो. रेव पार्टीत कोकेन, गांजा या अंमली पदार्थांचं सेवन केलं जात असल्याची माहिती देखील समोर येते. त्यामुळे जाणून घेऊयात खडसेंना गोत्यात आणणारे आणि रेव पार्टीमध्ये रंगेहात पकडलेले प्रांजल खेवलकर नेमके कोण आहेत. नमस्कार, मी अक्षता आणि तुम्ही पाहताय सकाळ. प्रांजल खेवलकर हे एकनाथ खडसे यांचे जावई तर रोहिणी खडसे यांचे दुसरे पती. रोहिणी यांनी पहिल्या पतीसोबत घटस्फोट घेतला, त्यानंतर बालपणीचा मित्र असणाऱ्या प्रांजल खेवलकर याच्यासोबत लग्न केलं. खेवलकर आणि खडसे कुटुंबीय सध्या मुक्ताईनगरमध्ये वास्तव्यास आहे. प्रांजल खेवलकर हे जमीन खरेदी आणि विक्री व्यवसाय करतात. पत्नी रोहिणी खडसे या राजकारणात सक्रिय असल्या तरी प्रांजल हे राजकारणापासून दूर आहेत. रिअल इस्टेट, इव्हेंट मॅनेजमेंट याशिवाय सिनेसृष्टीतही प्रांजल खेवलकर हे कार्यरत आहेत. याशिवाय त्यांच्या नावे एक ट्रॅव्हल्स कंपनी असल्याचंही सांगण्यात येते. प्रांजल खेवलकर तसं पाहिलं तर याआधीही वादात अडकले होते. त्यांनी सोनाटा लिमोझिन ही आलिशान कार विकत घेतली होती. मात्र या कारची नोंदणी चुकीच्या पद्धतीनं केल्याचा आरोप झाला. लिमोझिन कारला पासिंग मिळालं होतं, पण ती हलक्या वाहनांच्या श्रेणीमध्ये नोंद केली होती. तसंच अँबॅसिडर लिमोझिन कारशिवाय इतर लिमोझिन कारना देशात परवाना नसल्याचा दावा सामाजिक कार्यकर्त्या अंजली दमानिया यांनी केला होता. अंजली दमानिया यांनी प्रांजल खेवलकर यांची एम एच एकोणीस ए क्यू अठ्ठ्याहत्तर डबल झिरो ही सोनाटा लिमोझिन कार अवैध असल्याचा दावा केला होता. दरम्यान रेव पार्टीत छापा टाकल्यानंतर आता पोलिसांनी रोहिणी खडसेंच्या हडपसर इथल्या बंगल्यावरती धाड टाकली आहे. इथं पोलिसांकडून झडती घेतली जात असून वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्ये ही कारवाई करण्यात येते. दरम्यान प्रांजल खेवलकर यांना वैद्यकीय तपासणीसाठी ससून रुग्णालयात नेलं होतं. तिथे त्यांच्या रक्ताचे नमुने तपासण्यात आले होते. त्यांच्या रक्तामध्ये ड्रग्जचा अंश आहे का याची तपासणी देखील केली गेली. दरम्यान प्रांजल खेवलकर यांच्यासोबतच निखिल पोपटानी, समीर सय्यद, सचिन भोंबे, श्रीपाद यादव, ईशा सिंग आणि प्राची शर्मा या इतर जणांना अटक करण्यात आली आहे. आरोपींकडून एक्केचाळीस लाख रुपये, ज्यामध्ये दोन पॉईंट सत्तर ग्रॅम कोकेन पदार्थ आढळलाय.